जर तुम्ही तुमचे भविष्य बदलू शकत नसाल तर तुमच्या सवयी बदला. बदललेल्या सवयी तुमचे भविष्य नक्कीच बदलेल. आपली स्वप्ने कधी अर्ध्यावर सोडू नका. विशेष ज्याच्याबद्दल तुम्हाला दिवसातून एकदा तरी कोणता ना कोणता विचार येतच असेल अशी स्वप्ने. तुमच्या आयुष्यातील दोन सर्वात महत्त्वाचे दिवस म्हणजे तुमचा जन्म झाला आणि ज्या दिवशी तुम्हाला कारण कळेल. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे हे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानावर चांगला डाव खेळणे यावर आपले यश अवलंबून असते. अपयश म्हणजे संकट नव्हे, तर ते आपल्याला योग्य मार्गावर आणणारे मार्गस्थ दगड आहेत. आपले लक्ष विसरू नका, अन्यथा जे काही तुम्हाला मिळेल तेवढ्यावरच संतुष्ट राहण्याची सवय लागेल. वेळ तुमच्याकडे असलेली सर्वात महत्त्वाची संपत्ती आहे. तिला अशा ठिकाणी गुंतवा जिथे तुम्हाला सर्वात जास्त परतफेड मिळेल. वेळ ही बोलून नाही दाखवत, तर ती करून दाखवते. जे चालायला शिकतात ते कठीण काळातही कुठेही थांबत नाहीत. ज्याला वेळेची कदर कळली त्याला जीवनाची कदर कळली. लाईफ तुमची हे संघर्ष तुम्हालाच करायचा आहे. बाकीचे फक्त मजा बघणार. तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवा. प्रत्येक सण हा काहीतरी शिकवणार असतो, त्यामुळे आजच्या अडचणी उद्याच्या यशाचा पाया रचतील यावर विश्वास ठेवा. सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळते. यश मिळवण्यासाठी सगळ्यात मोठी शक्ती म्हणजे आत्मविश्वास. यासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेले लोक तो इतिहास वाचतात. नशीब आपल्यासमोर हारायला तयार असतं, फक्त आपली मानसिकता जिंकण्याची पाहिजे.